नमस्कार मंडळी, आज आपण नेहमीच्या साबुदाणा खिचडीपेक्षा थोडीशी वेगळी मस्त अशी हिरवीगार आणि मऊसूत साबुदाणा खिचडी बघतोय. त्यासाठी मी इथे 2 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. ह्यातच उकडलेला बटाटा घालूया. तर बटाटा उकडून संपूर्णपणे थंड करून मगच त्याच्या फोडी केलेल्या आहेत. आणखी यात घालूया पाऊण वाटी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि चवीनुसार मीठ पण आत्ताच घालते. व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्यात तुम्ही उकडलेले शेंगदाणे पण घालू शकता, मस्त लागतात. हिरवीगार साबुदाणा खिचडी बघतोय. त्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या आणि भरपूर कोथिंबीर मिक्सरला पाणी न घालताच वाटून घेते. फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. आमच्याकडे उपवासाला कढीपत्ता कोथिंबीर चालतं, पण ज्यांच्याकडे उपवासात कोथिंबीर खात नाही त्यांनी मग कोथिंबीर नका घालू, फक्त मिरच्याच वाटा. किंवा मग अशी खिचडी उपवास नसताना एखाद्या दिवशी नाश्त्याला बनवू शकता. फोडणीसाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलंय. तेल तापलं की ह्यात तयार केलेलं मिरची कोथिंबीरचं वाटण घालूया. मीडियम गॅसवर हे 2 मिनिटं परतून घ्यायचं. ह्यात 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया. कोथिंबीर मिरची पुरतं 2 चिमूट मीठ पण घातलंय. साबुदाण्यात मीठ आधीच घातलं होतं. ही खिचडी चविष्ट होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे कच्चं ठेवायचं नाही. ह्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत परतायचं, तेव्हाच खिचडी छान लागते. ह्याच्यापेक्षा थोडंसं लालसर झालं तरी चालेल. गरज वाटली तर गॅसची फ्लेम थोडा वेळ हाय करायची, पण कच्चं ठेवायचं नाही. 2 ते 2.5 मिनिटांनंतर ह्याचा कलर बदलला की मग ह्यात घालूया साबुदाणा बटाटा. आता गॅस एकदम मंद करून व्यवस्थित मिक्स करून घेते. खिचडी जास्त चविष्ट बनण्यासाठी ह्यात 1 चमचा साजूक तूप घातलंय. आणखी यात घालूया 1-2 चमचे पिठी साखर आणि 2 चमचे लिंबाचा रस. ह्यात मी सुरुवातीला तेल वापरलं, पण तुम्ही संपूर्णपणे तुपात देखील ही खिचडी बनवू शकता, अजून छान लागेल. ह्यात साबुदाणा, बटाटा, हिरवी मिरची, साखर, लिंबाचा रस आपापल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. आमच्याकडे साबुदाणा खिचडी जरा तिखटच आवडते. सगळं एकजीव झालं की मंद गॅसवर एक वाफ आणायची. 2-2.5 मिनिटात अशी छान वाफ आली की ह्यात घालूया पोहे खायचा 1 चमचा भरून दूध. असं खिचडीवर शिंपडायचं. ह्याने खिचडी चवीलाही छान लागते आणि मस्त मऊसूत होते. म्हणजे खिचडी तुम्हाला टिफिनला द्यायची असेल किंवा काही वेळानंतर खायची असेल तरीसुद्धा मस्त मऊसूत राहते. टिफिनला द्यायची असेल तर शक्यतो तेलावरच करा आणि यात दाखवल्याप्रमाणे नंतर चमचाभर तूप घाला. खिचडीत थोडंसं तरी साजूक तूप पाहिजेच. दूध घातलंय त्यामुळे मंद गॅसवर झाकण देऊन आणखी 2 मिनिटं शिजू द्यायचं. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खिचडी अजून फुललेली आहे. महत्त्वाचं म्हणजे खिचडीला छान वाफ आली पाहिजे, पण ती मंद गॅसवरच.
साबुदाणा घातल्यानंतर जरा जरी गॅस वाढवला तर खिचडी तळाला चिकटेल, त्यामुळे मंद गॅसवरच वाफ आणायची. तुम्ही बघू शकता दूध घातलंय तरी सुद्धा खिचडी कुठेही ओलसर नाहीये, चिकट न होता मस्त अशी सुटसुटीत आणि मऊसर झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे खिचडीसाठी साबुदाणा व्यवस्थित मऊसूत भिजवलेला असावा. तर असा मोत्यासारखा सुटसुटीत आणि मऊसूत साबुदाणा कसा भिजवायचा, त्यासाठी चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेऊन 2 पाण्यात व्यवस्थित चोळून चोळून धुवायचा. त्यानंतर त्यात पाणी घालायचं. तर साबुदाणा पूर्णपणे बुडतील आणि त्याच्यावरती अर्धा ते पाऊण इंच पाणी राहील इतकं पाणी घालायचं. त्यानंतर ह्यावर झाकण ठेवून रात्रभर किंवा किमान 7 ते 8 तास तरी साबुदाणा भिजायला ठेवायचा. रात्रभर भिजल्यानंतर साबुदाणा मस्त असा मोत्यासारखा फुलतो आणि मऊसूत होतो. चुकून जर पाणी कमी पडलं, साबुदाणा कडक वाटत असेल तर मग काय करायचं, गरम पाण्याचा शिंपडा मारायचा, मिक्स करायचा आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. इथे जर बटाटा ओव्हरकुक झालेला किंवा गरम गरम असतानाच घातला असता तर मग साबुदाणा तुम्ही व्यवस्थित भिजवला असता तरी सुद्धा खिचडी चिकट झाली असती. त्यामुळे ज्यांना मऊसूत आणि मोकळी खिचडी आवडते त्यांनी बटाटा ओव्हरकुक न करता व्यवस्थित शिजवायचा आणि संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच खिचडीत घालायचा. पण बऱ्याच जणांना चिकट खिचडी सुद्धा आवडते, त्यांनी मग गरम बटाटा घातला तरी चालेल. आपण ही खिचडी नाश्त्यासाठी बनवली आहे, पण कोणाला उपवासात खायचं असेल, कोथिंबीर कढीपत्ता चालत नसेल तर ते नका घालू. पण एरवी नाश्त्यासाठी कधीतरी अशी साबुदाणा खिचडी नक्की बनवून बघा.